आज आपण बघणार आहोत मस्त असे ठेसा बघणार आहोत. तर हे ठेसा कशाचा आहे ते तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावरच कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत बघा. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा वल्ली अशी कांद्याची पात घेतली एकदम ताजी, पुदिना घेतलाय ते बी एकदम ताजा आहे पुदिना बी, आणि कोथिंबीर घेतल्या ती बी एकदम ताजी घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, आणि इथं अद्रक घेतलं एक तुकडाभर, लसूण घेतलाय, अर्धा लिंबू घेतलाय आणि इथं हळदी घेतल्या आणि वरची साल काढून मी हळद घेतलेली आहे. इथं एक चमचा धन घेतलाय, एक चमचा जिरं घेतलंय. आता याला साईडला ठेवूया आणि आपण हळदी कापून घेऊया बारीक, जरा मोठे तुकडे करून घेतलेत मी. आता गॅसवर ठेवलाय बघा तवा, लोखंडी तवा ठेवलाय. त्याच्यात काय करूया आपण, पहिले मिरच्या टाकूया तव्यात, मिक्स करून मिरच्या अशा भाजून घेऊया आपण डाग पडूस तर. मिरच्याला बघा डाग पडूस तर भाजलं या, त्याच्यातच टाकूया आपण हळद कापून घेतलेली. हळदीला बी हलवून घेऊया. थोडंसं तेल ओतूया आपण. आलं बी कापून घेतले बघा, आणि लसूण बी टाकूया ह्याच्यातच. आता ह्याच्यातच जिरं आणि धनं टाकूया, ते बी मिक्स करून भाजूया. का मस्त असं भाजलं या. आता काढून घेऊया एका प्लेटात. आता बघा काढून घेतलं एका प्लेटात. आता ह्याला थंड होऊ द्या. थंड झाल्यावर आपण मिक्सरला लावून घेऊया. बघा थंड झालंय, आता मिक्सरला लावून घेऊया आपण. तर एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात टाकूया. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं. आता चवीप्रमाणे त्याच्यात टाकूया मीठ आपण. एक चमच्याभर मीठ टाकलंय. आता त्याच्यातच टाकूया कोथिंबीर, पुदिना आणि असे तोडून बघा कांद्याची पात घेतले ते बी ह्याच्यात टाकूया. अर्धा बघा लिंबूचा रस बी काढून घेतले ते.
आता याला मिक्सरला लावून घेऊया. बघा अशी बारीक करून घेतल्यात, लय जास्त बी बारीक करायची नाही, आबडधोबडच करायची, म्हणजे छान लागते दाताखाली, मस्त असं लागते खायला. तर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर बघा वाटीत काढून घेतल्या आणि मस्त झाल्या, किती छान दिसाय बी लागल्या, बघू शकताय तुम्ही. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद.